नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण दा हवामान अभ्यासक श्री पंजाबराव डख साहेब यांची भेट झालेली आहे. आपण त्यांना इथून समोर कसं हवामान राहणार आहे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, मी पंजाब डख. मी माझ्या गावाच्या शेताजवळ इथं तूर करणार या ठिकाणी आहे. तर या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी, आज आहे बारा जून दोन हजार पंचवीस. आजपासून राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून ही मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं. आणि आज रात्रीच्या नंतर आज महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे, पण त्याच्यामध्ये वारा असणार आहे, विजा असणार आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्या, पाळीव प्राण्यांची काळजी घ्या. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बारा जूनपासून बारा जून, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या विभागामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये सगळीकडे पाऊस जाणार आहे. आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची पेरणी होणार आहे. कोणी पेरणीपासून वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडं हा पाऊस वीस तारखेपर्यंत सगळीकडे पडून जाणार आहे, सगळ्यांच्या पेरण्या होणार आहे. म्हणून ही खास करून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. ज्यांच्या शेतामध्ये ओल असली तर तुम्ही तुमचा पेरणी करू शकता, लागवड करायची तर लागवड करू शकता, पण आपण आपला निर्णय स्वतः घ्या, पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावा, लागवडीचा निर्णय देखील स्वतः घ्यावा. पण एक की जर ओल असली तर पेरणी केल्यावर ते उगवतं, हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगत आहे. धन्यवाद.
आता काही शेतकरी लोक पेरणी करत आहेत आणि काही शेतकरी करत नाहीत. काही शेतकरी म्हणत आहेत आता पेरणी केली तर नंतर पाऊस पडल्यानंतर सगळं ते प्लॉट थोपवलं जाईल, परत बी उगणार नाही, त्याच्यामुळं काही थांबवत आहेत.
नाही, तसं कसं असतंय, पेरणीचं कसं असतंय, पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावाच लागतंय, करून टाकावं लागतं. जे लवकर पेरतंय त्यालाच उतार येते, मागच्याला उतार येत नसतंय.
बरोबर बरं, धन्यवाद सर, आपण भेटलात. मो.